रेल्वे ओव्हरब्रिज म्हटल्यानंतर त्याला रेल्वेच्या अनेक प्रकारच्या मंजुरी लागतात आणि रेल्वेची सर्व मंजुरी घेण्याकरता त्यामध्ये बराच वेळ घेत झाला. त्यानंतर आम्ही त्वरित मंजुरी मिळाल्यानंतर त्वरित टेंडरसुद्धा काढले आणि आता मागच्या एकोणीस डिसेंबर रोजी एकोणपन्नास कोटी रुपयाच्या टेंडरला मंजुरी मिळाली. त्याचे शासन निर्णयसुद्धा एकोणीस डिसेंबर रोजी निघाले आहेत आणि आता लवकरात लवकर म्हणजे काही दिवसातच एक भूमिपूजन सोहळा करून आता या कामाला लवकर सुरुवात होणार आहे. वा या कामाला कमीत कमी सव्वा वर्ष कमीत कमी लागणार आहे. शासनाने दीड वर्षाचा वेळ त्यांना दिला आहे, परंतु जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यासोबत माझी बोलणी झाली आहे आणि एका वर्षामध्ये आपल्याला किंवा मार्चपर्यंत मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आमच्या काम करण्याचा पूर्ण प्रयत्न आहे. कारण त्याला नंतर ज्या लागणाऱ्या ज्या अनु अनेक मंजुऱ्या आहेत रेल्वेच्या, त्या सर्व काही आपण प्राप्त केलेल्या आहेत, त्यामध्ये खूप काही वेळ जाणार नाही आणि म्हणून हे काम लवकरात लवकर व्हावं. आणि ही जी हा जो पुलिया बनणार आहे, ज्याप्रमाणे पूर्वी होता तसाच पुलिया बनणार आहे. ज्या ठिकाणी सुरू होत होता आणि ज्या ठिकाणी एंड होत होता तसाच हा पूल राहणार आहे. परंतु यामध्ये एक म्हणजे सर्वात चांगली गोष्ट आहे की हा चाळीस फूट रुंद आपला म्हणजे बारा मीटर रुंद असा हा पुलिया बनणार आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी सोडणार आहे.
इस ब्रिज को तोड़े एक साल हो गए, लेकिन फोर व्हीलर और हेवी गाड़ियों का चलन पिछले कई सालों से बंद था और ऐसी परेशानी के दौर में एक तो टेंडर में कई वर्ष लग गए, उसके बाद पिछले चार महीने पहले इसका टेंडर हुआ। शायद मेरी जो जानकारी है सी एस कंस्ट्रक्शन नागपुर को यह टेंडर मिला है, लेकिन चार महीने होने के बाद भी आज तक इस ने पुलिया का ना भूमि पूजन हुआ है, ना इसकी कोई मट्टी की टेस्टिंग या किसी प्रकार की वर्किंग यहाँ की चालू हुई है। यह पुलिया टूटने से एक गोंदिया शहर के दो पार्ट हो चुके हैं। ना उधर के लोग इधर आने को देखते, ना इधर के लोग उधर जाने को देखते और बहुत परेशानी का सामना करना पड़ रहा है। इधर से उधर आने जाने में व्यापार को भी बहुत नुकसान है। कुछ दिन पहले यह ब्रिज में दो तीन घंटे का जाम लगा था, जिसके कारण बहुत परेशानी हुई। और यह ब्रिज मुझे ऐसा लगता है कि नेतागिरी का शिकार है। हो सकता है अभी वर्तमान में सत्ता में पूरे नेता लोग आ गए हैं, उसको लग रहा होगा मैं भूमि पूजन करूं, दूसरे को लगता होगा मैं करूं, ऐसे विवाद में मुझे ऐसा लगता है कि इसका भूमि पूजन रुका है। लेकिन जल्द से जल्द यदि इसका भूमि पूजन होकर इसका काम चालू नहीं हुआ तो इसके लिए कांग्रेस पार्टी आवाज़ उठाएंगी।